जवळपास सव्वा महिना होत आला. सव्वा महिना होत आला असला तरीसुद्धा भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल किंवा विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल, या कारखान्यांनी एफ आर पी अजूनही कंप्लीट केलेली नाही. विघ्नहर कारखान्याने तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले, परंतु ही उचल म्हणून जमा केलेली आहेत, ही एफ आर पी म्हणून केलेली नाहीत. एफ आर पी अजूनही बाकी आहे आणि भीमाशंकर कारखान्याने त्याच धर्तीवर एकतीसशे रुपये जमा केलेले आहेत, परंतु भीमाशंकर कारखान्याची एफ आर पी ही पावणे तेहतीसशे त्या ठिकाणी बसते. आमचं म्हणणं असं आहे, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने देखील तेहतीसशेच्या कमी रक्कम एफ आर पीची बसत असताना देखील राऊंड फिगर म्हणून तेहतीसशे रुपये त्या ठिकाणी एफ आर पी जाहीर केलेली आहे. पुणे जिल्ह्यातील सोमेश्वर कारखान्याने तेहतीसशे रुपये जर एफ आर पी त्या ठिकाणी कंप्लीट केलेली आहे, तर त्याच धर्तीवर भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने देखील तेहतीसशे रुपये राऊंड फिगर त्या ठिकाणी एफ आर पी कंप्लीट करून द्यावी. कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे नाना यांच्याशी माझं फोनवरून बोलणं झालं आहे. त्यांनी देखील उर्वरित राहिलेली एफ आर पीची रक्कम देण्याचं कबूल केलेलं आहे, परंतु आधीच उशीर झालेला आहे. जर चौदा दिवसाच्या पुढं तुम्ही उशिरा पेमेंट केलं, जे एफ आर पी उशिरा दिली, जी रक्कम उशिरा दिली, त्या रकमेवर पंधरा टक्के व्याज हे कारखान्यानं दिलं गेलं पाहिजे आणि असा न्यायालयाचा देखील त्या ठिकाणी आदेश आहे. सोमेश्वर कारखान्याने देखील अशी उशिरा दिलेल्या एफ आर पीच्या रकमेवरती व्याज दिल्याची घटना आपण त्या ठिकाणी पाहिलेली आहे. आणि मग भीमाशंकर कारखान्यानं लवकरात लवकर राहिलेली रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी आणि आमची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे की सोमेश्वर जिल्ह्यातील सोमेश्वर कारखान्याच्या धर्तीवर या ठिकाणी भीमाशंकरनी देखील राऊंड फिगर तेहतीसशे रुपये त्या ठिकाणी दिले गेले पाहिजे. आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा देखील अकरा पॉईंट एकसष्टचा साखर उतारा आहे. तोडणी वाहतूक खर्च वजा जाता त्यांची एफ आर पी देखील जवळपास साडेबत्तीसशे रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी जाते. त्यांनी देखील उर्वरित एफ आर पीची रक्कम तातडीनं शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी आणि विघ्नहर कारखान्याने जर उशीर लावला तर राहिलेल्या रकमेवर त्यांनी देखील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी व्याज द्यावं. यावर्षी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची अंतिम दरासह मागणी आहे साडे सदोतीसशे रुपये या कारखान्यांनी अंतिम दरासह यावर्षी शेतकऱ्यांना भाव दिला गेला पाहिजे. ह्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. एफ आर पीच्या बाबत आम्ही थोडे दिवस वाट पाहू. जर राहिलेली रक्कम तातडीने जमा केली नाही आणि अंतिम दर साडे सदोतीसशे रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांना यावर्षी दिला नाही तर पुन्हा एकदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला या ठिकाणी आंदोलनाचा हत्यार काढावा लागेल आणि पुन्हा एकदा या कारखानदारांकडून ही रक्कम वसूल केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी गप्प बसणार नाही.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसा करायचा तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर, काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.